पोलीस स्टेशन रामनगर गुन्हे शोध पथकाने गांजा तस्करांच्या आवळल्या मुसक्या. चोवीस जून रोजी पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार यांना गोपनीय माहिती मिळाली की चंद्रपूर नागपूर रोडवरील जिल्हा पोलीस वाहतूक शाखेसमोर तेहतीस वर्षीय इसम हा स्वतःजवळ गांजा बाळगून विक्री करीत होता. माहितीच्या आधारे पोलीस स्टाफ सोबत घेत पी एस I Samalwar हे त्या ठिकाणी पोहोचले असता खासगी नोकरी करणारे अरविंद वैजनाथ यादव, राहणार गायत्री चौक, इंदिरानगर याला अटक करण्यात आली. यादवची झडती घेतली असता त्याच्याजवळून दोन किलो सत्तेचाळीस ग्रॅम गांजा आढळून आला. सदर गांजाची किंमत वीस हजार चारशे सत्तर रुपये होती. आरोपीवर N D P S act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस निरीक्षक अधीक्षक रीना जनबंधू, पोलीस उपविभागीय अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील गाडे, पोलीस निरीक्षक यशवंत कदम तसेच गुन्हे शोध पथक रामनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार, पोलीस उपनिरीक्षक दीपेश ठाकरे यांच्यासह रामनगर गुन्हे शोध पथकाने कार्यवाही केली.
अ, दिनांक चोवीस जून रोजी डी बी पथकातील पी एस I Samalwar यांना बातमीदारामार्फत खबर मिळाली की नागपूर रोडवर वाहतूक शाळेच्या जवळील टॅक्सी स्टँड येथे अ, एक इसम आपल्या ताब्यात अ, संशयित वस्तू घेऊन थांबलेला आहे.
ते यामध्ये त्याच्यासाठी ई रजिस्ट्रेशन नाही वापरलं जात. तर ई रजिस्ट्रेशन जर जेन्युइन काही दाखल होती तर ती लोन दाखल लगेच आता आपण तपासणी प्रोसिजरला.
त्या अनुषंगाने त्या ठिकाणी रेड केली असता त्याच्या ताब्यातून अ, पंचांसमक्ष दोन किलो सत्तेचाळीस ग्राम अ, एकूण वीस हजार चारशे सत्तर रुपयाचा गांजामाल जप्त करण्यात आला आहे.
त्याच्यानंतर जे काही चौकशा असतील, ज्या काही संशयिशा असतील, त्याचं एक जी बी नोंद त्यांच्याकडे असते. त्याच्यासाठी बी एन एस एस वापरलं जातं. अगोदरचं जे काही बी एन एस आहे त्याला सी आर पी सी वापरलं कुठला एक मधला व्यवसाय त्याच्याबद्दल पाचशे एकतीस कलम आहे.
सदर इसमाचे नाव अ, पंचांसमक्ष विचारले असता अरविंद वैद्यनाथ यादव, राहणार इंदिरानगर, गायत्रीनगर, चंद अ, तालुका जिल्हा चंद्रपूर असे त्याने सांगितलेलं आहे.
बाकी जे जेन्युइन प्रोसेस आहे त्याच्यामध्ये आपण बी एन एस मात्र साक्ष अधिनियम ती जागा घेते इंडिकेटरची, बाकी साक्ष पुरावा अधिनियम. तर आता भारतीय साक्ष अधिनियम जे आहे तर ते सेक्शन नाईन जे होतं, जे आपण ओरल प्रोव्हिजन म्हणायचे, तर ती.
अ, दा दाखल आरोपी याची तीन दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आलेली असून त्याच्या आपल्याला योग्य चौकशी करून पुढील कारवाई करत.